नमस्कार, मी सारिका आणि श्रावणी दुसऱ्या सोमवारच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तर सारिका लाईफस्टाईलला माझी पूजा बर्फाच्या शिवलिंगाची दाखवली जाईलच तुम्हाला, 4-5 वाजता व्हिडिओ मी तो नक्कीच टाकेल. पण आज घेऊन मी आली आहे तुमच्यासाठी की मी काल तुम्हाला चांदीची हनुमान चालीसा दाखवली आणि त्याचा फायदा काय, का ठेवावी, ह्या सगळ्यांच्या प्रश्नाची उत्तरं आज मी तुमच्याकडे घेऊन आलेली आहे. किमती सांगितलेल्या आहे, स्टेटस टाकलेला आहे, सगळं झालेलं आहे, तरीसुद्धा चांदीची हनुमान चालीसा ही आपल्याजवळ का असावी, किती पॉझिटिव्ह एनर्जी त्यामध्ये आहे हे तुम्हाला एकतर ह्याला पॅकिंग मस्तपैकी छान येतं की जे तुम्ही गिफ्टसुद्धा करू शकता. त्याचबरोबर प्रत्येक अक्षर याचं तुम्हाला व्यवस्थित समजणार आहे, कोणत्याही प्रकारचं त्याचं जसं हनुमान चालिसेचं साधं पुस्तक आपण हातामध्ये घेतलं की काही दिवसांनी ते खराब होतं आणि तो दोष लागतो, तसा ह्याला लागणार नाहीये. 99.99% चांदीच्या कागदावर ही सगळी बनवलेली हनुमान चालीसा आहे. प्रत्येक शब्द न शब्द तुम्हाला याच्यातला संपूर्ण दिसणार आहे, त्यामुळे त्याची काही का हे नाहीये तुम्हाला की कसं दिसेल चांदीचं वगैरे, तर असं मस्तपैकी दोन्ही याच्यात मोठ्यात आणि लहानमध्ये छान दिसणार आहे. तर चांदीची हनुमान चालीसाच घरात का असावी, त्याचे काय फायदे होतात हे आता मी तुम्हाला सांगणार आहे. की ज्यांना प्रश्न आहे की बाबा चांदीची हनुमान चालीसा देवघरात ठेवली तर काय होतं, गिफ्ट दिलं तर काय होतं, काय काय फायदे होतात त्याचे, या सगळ्याचं तुम्हाला मी सांगते. तर आध्यात्मिक लाभ होतो. पहिली गोष्ट, जे तुम्ही करत असता त्याचा सुद्धा तुम्हाला लाभ होत नाही कधी कधी, तर तो लाभ व्हायला सुरुवात होतो जे तुम्ही आध्यात्मिक कार्य करता. भौतिक सुखाचा लाभ होतो, भौतिक सुख तर सगळ्यांनाच हवं आहे, त्याचा लाभ होतो. त्याचप्रमाणे चांदी ही चंद्र आणि मंगळ या दोन्ही ग्रहांशी जुळली जाते, त्यामुळे याला जास्त महत्त्व आहे. का तर जिथं मंगळ आहे, जिथं शुक्र आहे, जिथं चांदी आहे, या सगळ्या ठिकाणी वैभव हे नक्कीच आहे, त्यामुळे त्याचं नातं त्याच्याशी जोडलं जातं. स्वतःचं आपलं स्वतः व्यक्ती, घर, व्यवसाय, नोकरी यामध्ये समृद्धी येते, एक प्रकारचा रिचनेस येतो. जर हनुमान चालीसा कायमच आपण वाचत राहिला तर आयुष्याचा मोठा कायापालट होतो. ते ही चांदीची हे आहे. चांदीची ही शुद्धता ही सकारात्मक धरली जाते, त्यामुळं सकारात्मकतेचं एक प्रतीक किंवा आपल्या घरामध्ये सगळ्या सकारात्मक ऊर्जा येतात. मंगळ ग्रह आणि शुक्र ग्रह हे सगळे एकत्र किंवा चंद्र हे तिन्ही ग्रह एकत्र झाल्यामुळे घरामध्ये शांती, सुख, समाधान येतं. त्याचबरोबर सौंदर्याचा कारक सुद्धा हा बनू शकतो. त्याचबरोबर घरातला जी वाईट ऊर्जा असती ती सर्व बाहेर काढून टाकतं आणि सकारात्मक ऊर्जा येतं. घरात धन, संपत्ती, समृद्धी, आयुष्य आणि शिक्षण हे बऱ्याच प्रमाणात लहान मुलांना सुद्धा हनुमान चालीसा वाचायची सवय लावून टाका.
तर घरात शांतता राहते, नात्यात गोडवा राहतो. चांदीची हनुमान चालीसामुळं घरात जर चांदीची हनुमान चालीसा असेल तर महालक्ष्मी योग हा निर्माण होतो किंवा सक्रिय होतो आणि आपलं धन वाढत राहतं, धन सुरक्षित राहतं, कर्जबाजार होत नाही, झाला असला तर तो कमी होतो, मानसिक शांती लाभते, ताणतणाव कमी होतो, घरातली भांडणे कमी होतात. त्याचप्रमाणे आपल्यावरती भूत, प्रेत, करणी, मॅजिक या प्रकारचा कोणताही दुश्मन जर आपल्याला काही करत असेल तर त्याचे परिणाम आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. 99.99 शुद्ध चांदीमध्ये बनलेली असल्यामुळं याचा तुम्हाला जास्तीत जास्त लाभ होतो. याचा तुम्ही नियमित पाठ करू शकता किंवा मग 7 दिवसाचा, 9 दिवसाचा, 11 दिवसाचा असा पाठाचा तुम्ही हे सुद्धा करू शकता. नाहीतर अखंड कायम वाचायची, पण एका दिवसात जर आपण हिला 7 वेळा, 9 वेळा किंवा 11 वेळा आणि असं 11, 5, 9 दिवस केलं तर त्याचा आपल्याला पुण्य हे जास्त प्रमाणात मिळतं, आपली आर्थिक उन्नती होते. शनीची बाधा, शनी, राहू, केतू, चंद्र आणि मंगळ हे 5 ग्रह एक हनुमान चालीसा चांदीची जर घरात असेल तर हे पाचही ग्रह आणि ती वाचत असाल तुम्ही तर हे पाचही ग्रह कायमस्वरूपी बॅलन्स राहतात, कारण ते सगळेजण इथंच एकत्र होतात. तर हनुमान चालीसेमधला सुद्धा प्रत्येक श्लोक न श्लोक हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि एक एक मंत्र त्यातला अतिशय महत्त्वाचा आहे, जीवनाचं सार आहे, सर्व काही आपल्याला त्यातूनच मिळतं, असं सर्व या हनुमान चालीसेमध्ये आहे. तर हनुमान चालीसा ही तुम्हाला घरात ठेवायची कारणं मी तुम्हाला मस्तपैकी सांगितली आहेत. 2 प्रकारच्या हनुमान चालीसा आपल्याकडे. तुम्ही हनुमान चालीसा गिफ्ट देऊ शकता का? तर हो, जरूर गिफ्ट देऊ शकता. गिफ्टिंगसाठी असा मस्तपैकी बॉक्स तुम्हाला मिळत आहे. तर ही एक मोठी हनुमान चालीसा आहे आणि ही एक छोटी हनुमान चालीसा आहे. ही सुद्धा शुद्ध चांदीमध्येच बनलेली आहे. तुम्हाला याच्यावरची सुद्धा अक्षरं वगैरे सगळं व्यवस्थित दिसणार आहे. संपूर्ण हनुमान चालीसा यामध्ये आहे. तर तुम्ही ही सुद्धा गिफ्ट म्हणून देऊ शकता किंवा स्वतःच्या घरामध्ये वापरू शकता. तर काल मी स्टेटसला हनुमान चालीसा टाकल्यामुळं सगळ्यांचा हा प्रश्न होता, ताई चांदीची हनुमान चालीसा का असावी, कुठं ठेवावी, काय करावं? तर चांदीची हनुमान चालीसा ही देवघरातच ठेवावी, त्याला उगाच हळदी कुंकू हे ते काहीही लावू नये. देवघरात ठेवून त्याला रोजच्या रोज त्याचं वाचन करावं, म्हणजे हे सगळे ग्रह आपले व्यवस्थित होतात. स्वतः शनी महाराज आपल्यावर खुश राहतात, शुक्र महाराज खुश राहतात, चंद्रदेवता खुश राहतात आणि त्यामुळं आयुष्याचा उद्धार होतो. बऱ्याच साऱ्या दुःखातून, बऱ्याच साऱ्या संकटातून आपली सुटका होते, आपल्या वंशाची सुटका होते. बरेच दिवस चांदीची काय ही आपण दर 2 महिन्यानंतर बदलत नाही, त्यामुळं अनेक तुमच्या पिढ्या ही चांदीची हनुमान चालीसा वापरू शकतात. त्यामुळं हनुमान चालीसा ही आपल्या प्रत्येक सनातनाकडं, सनातन धर्माकडं असणं अतिशय गरजेचं गोष्ट आहे. म्हणून दिवाळी धमाकामध्ये सगळ्यात पहिली घेऊन आली आहे मी ती म्हणजे हनुमान चालीसा, की जी सगळ्या 12 राशींना भयंकर उपयोगी पडणार आहे. नुसती घेऊ नका, तर त्याचं वाचन रोज करा. या हनुमान चालीसा तुम्हाला सिद्ध करून मिळेल आणि त्याचबरोबर रेकी करून सुद्धा मिळेल की त्याच्या पावर तुमच्या इथं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये राहतील. तर चला, तुम्हाला जर हवी असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. खूप खूप सॉरी, तुमच्या एवढ्या प्रेमामुळं भरपूर सारं काम आहे आणि त्यामुळं थोडासा तुमच्या मेसेज बघायला उशीर होत आहे, तर समजावून घ्या. हेच प्रेम कायम ठेवा. सगळ्यांचं सगळं मी व्यवस्थित पाठवत आहे. फक्त कधी कुरिअरला प्रॉब्लेम येत आहेत, कधी पोस्टाला प्रॉब्लेम येत आहेत. रक्षाबंधन जवळ आले, त्यामुळे कुरिअरवाल्यांना आणि पोस्टवाल्यांना खूप लोड आहेत, त्यामुळं कुरिअर तुमची तयार आहेत पण घेतली जात नाहीत, कारण सगळेजणच असतात, त्यामुळे 20-30 20-30 अशी घेतली जातात. तर या गोष्टीसाठी मला माफ करा आणि विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा. आयुष्यात तुमच्या आनंद आणण्याचं काम मी करणार आहे. दिवाळी धमाका अजून खूप सारा बाकी आहे. या दिवाळीत आपल्याला घराच्या बाहेर पडायचंच नाहीये, तर सगळं काही तुम्हाला घरापर्यंत पोच होणार आहे. हा दिवाळी धमाका तुम्हाला बघायचा असेल तर रोजवरती दिलेल्या नंबरवरती स्टेटस बघत चला, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल की आपल्याकडे दिवाळी धमाक्यामध्ये काय काय आहे. तर चला, आजचा व्हिडिओ हा सगळ्यात महत्त्वाची स्वामी मूर्ती ज्यांच्या राहिल्या होत्या त्या सगळ्यांनी तुम्हाला सांगितलं होतं मी थांबा थोडं, तर स्वामी मूर्ती ज्यांच्या राहिल्या होत्या 2100 रुपये स्वामी मूर्तींची किंमत आहे. तर त्याच्याबरोबर तुम्हाला जर तुमचा त्यामध्ये नंबर लागला, कारण आता ही शेवटची गिफ्ट आहे, जर तुमचा नंबर लागला तर तुम्हाला तारक मंत्राची फ्रेम आणि हे घर स्वामींचं आहे हे गिफ्ट त्याच्यावर तुम्हाला जरूर मिळेल. गिफ्ट संपलं की हे बास करणार आहे, मग कायमची किंमत स्वामींची, त्याच्याबरोबर 150 रुपयाची रुद्राक्षाची माळ सुद्धा मी तुम्हाला तशीच देत आहे. तर या साऱ्या गोष्टी स्वामींचं बुकिंग हे फास्ट करून टाका. कालच मूर्ती आलेल्या आहेत, उद्या सगळ्यांचं पूजा होईल, मंगळवारी कुंचमची पण पूजा होईल, या पण होईल. तर बुकिंग फास्ट झालं पाहिजे हे लक्षात ठेवा. हनुमान चालिसेचं पण बुकिंग फास्ट करा. दुसरी गोष्ट मला ही सांगायची की मी एवढ्या लवकर दिवाळी धमाका चालू केला आहे तो या गोष्टीसाठी की तुम्हाला दिवाळीमध्ये सगळा लोड येऊ नये आणि सगळा दिवाळी धमाका तुमच्या घरी यावा यासाठी मी लवकर दिवाळी धमाका चालू केला आहे. तर यासाठी तुम्ही 1000 रुपये ॲडव्हान्स पेमेंट करू शकता. मग जसं जसं तुम्हाला आवडेल तसं तसं तुमचा नंबर लागून राहील याच्यामध्ये की तुम्हाला हे पाहिजे ते पाहिजे, आणि एक वेगळा ग्रुप निर्माण होईल तुमचा की तुम्हाला ह्याच्यातलं काय पाहिजे. मागच्या वर्षीची पोटली होती धमाकेदार होती, तर या वर्षीची त्यापेक्षा सुद्धा धमाकेदार किंवा सुपर से उप्पर, सुपर से उप्पर हिट अशी ती माझी पोटली नाहीच आहे, यावर्षी वेगळंच आहे. तर हे सगळं तुम्हाला बघायचं असेल तर वरचे स्टेटस रोजच्या रोज चेक करत जा, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि स्टेटस बघायला पण विसरू नका, व्हिडिओ बघायला पण विसरू नका. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.